तर आज आपल्या ग्रीन वळीवडे टीमचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस होता, कारण आपल्या टीमला रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरतर्फे पुरस्कार जाहीर झाला होता. त्यासाठी आम्ही कोल्हापुरात शाहू स्मारकला चाललेलो, पण आपल्या काही कार्यकर्त्यांना यायला जमलं नाही.
आम्ही काही कारणास्तव कल्टी मारत आहे, हे काय बरोबर नाही आणि याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
मग गाडीत पेट्रोल वगैरे टाकून आम्ही कोल्हापूरला निघालो. आपली सगळी कार्यकर्ते वेळात वेळ काढून कार्यक्रमासाठी आलेत. मग आम्ही थोड्या वेळानंतर शाहू स्मारकमध्ये पोहोचलो. अजून कार्यक्रमाला थोडा वेळ होता. तेवढ्यात आपल्या टीमने पुढच्या वृक्षारोपण मोहिमेची चर्चा केली. मग आम्ही कोल्हापूर जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन यांच्यामार्फत छायाचित्र प्रदर्शन भरवलेलं ते बघितलं. त्यानंतर रोटरी क्लबच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांचं आगमन झालं. त्यांच्या हस्ते पूजा वगैरे करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रमुख लोकांचे भाषण वगैरे झाल्यानंतर बक्षीस वितरण कार्यक्रम चालू झाला. त्यानंतर आपल्या ग्रीन वळीवडे टीमचा सन्मान केला.